नवरात्रीचे दिवस चालू आहेत. सकाळ सकाळी देवीच्या दर्शनाला गेले. घरी आल्यानंतर स्वयंपाकाला लागले. खूप गडबड झाली होती, कारण पुन्हा बाहेर जायचं होतं एका कामासाठी. फटाफट दोडका चिरला, दोडक्याची भाजी बनवायला घेतली. एकदम साधी सिंपल बनवणार होती. तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी टाकली, बारीक चिरलेला कांदा टाकला, तो छान असा परतला. त्यानंतर त्यात आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि माऊली यांचे मसाले वापरले. लाल तिखट आधी वापरला, त्यानंतर त्यांचाच कांदा लसूण मसाला वापरला. आता लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला एक पार्सल रिसीव्ह झालं आहे, ते पण मसाल्यांचं. तर बरेच दिवस झालं मी यांचे मसाले वापरत आहे. आम्हाला आता सवय लागलेली आहे यांच्या मसाल्यांची. खूप छान टेस्ट आहे आणि कलर पण खूप छान भाजीला येतो. हे सगळे मसाले पूर्णपणे नैसर्गिक आणि पारंपरिक रीतीने बनवलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर यांची फ्री डिलिव्हरी आहे. जर तुम्हाला पण ऑर्डर करायचा असेल तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देईलच किंवा त्यांची IDसुद्धा खाली मेन्शन करेल. नक्कीच ऑर्डर करू शकता तुम्ही पण. भाजी बनवल्यानंतर ना घरातील आहे अशी कामे तशीच ठेवून बाहेर एक महत्त्वाचं काम होतं, ते करण्यासाठी गेले. आल्यानंतर ना.